नमस्कार, मी निकिता पाटील, Sush Love Niks या चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत. हिवाळ्यात आवळा हा खूप मोठ्या प्रमाणात उपलब्ध असतो. आवळ्याचे सेवन करणे हे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने खूपच हितकारक असते. तर अशा बहुगुणी आवळ्यापासून आज आपण चटकदार चटणी रेसिपी पाहणार आहोत. तर चला वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण इथे 4 आवळे घेतलेले आहेत. हे जे आवळे आहेत ते आपण स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. आता आपण त्याचे तुकडे करून घेणार आहोत. तर अशा रीतीने आवळ्यामधील बी काढून आपण आवळ्याचे बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत. आपण गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर आपण यामध्ये पाव छोटी वाटी तेल घालणार आहोत. आपण येथे अर्धी वाटी एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे तेलामध्ये घालणार आहोत आणि चांगल्या प्रकारे परतवून घेणार आहोत. शेंगदाणे परतवत असताना आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, जेणेकरून आपले जे शेंगदाणे आहेत ते एकसमान असे परतले जातील. तर अशा रीतीने चांगल्या प्रकारे शेंगदाणे परतल्यानंतर आपण या पद्धतीने बाजूला करून घेणार आहोत आणि यामध्ये 4 ते 5 पाकळ्या लसणाच्या घालून घेणार आहोत आणि चांगल्या प्रकारे परतवून घेणार आहोत. लसूण परतल्यानंतर आता आपण यामध्ये 4 हिरव्या मिरचींचे तुकडे करून घेतलेले आहेत ते घालणार आहोत आणि या पद्धतीने परतवून घेणार आहोत. अशा रीतीने मिरची चांगल्या प्रकारे परतली गेली आहे. आता आपण यामध्ये अर्धा चमचा जिरे घालणार आहोत आणि हे सुद्धा चांगल्या प्रकारे परतवून घेणार आहोत. आता आपण यामध्ये अर्धा चमचा एवढे तीळ घालणार आहोत आणि हे सुद्धा चांगल्या प्रकारे परतवून घेणार आहोत. जसे की आपणा सर्वांना माहीतच आहे, थंडीच्या दिवसामध्ये तीळ आणि शेंगदाणे हे आवर्जून खाल्ले जातात. आता आपण यामध्ये हे जे 4 आवळ्यांचे तुकडे करून घेतले होते ते घालून घेणार आहोत आणि हे सुद्धा चांगल्या प्रकारे परतवून घेणार आहोत.
सुरुवातीपासून आत्तापर्यंत आपण गॅसची जी फ्लेम आहे ती लोच ठेवलेली आहे, त्यामुळे आपण जे प्रत्येक साहित्य घातलेलं आहे ते एकसमान असे परतले गेले आहे. कढईमध्ये आवळे घातल्यापासून साधारणपणे 7 ते 8 मिनिटे झालेली आहेत आणि तुम्ही इथे पाहू शकता आवळ्यांचा जो रंग आहे तो बदलला गेला आहे. याचाच अर्थ आपले जे आवळे आहेत ते चांगल्या प्रकारे परतले गेले आहेत. आता आपण यामध्ये स्वच्छ धुवून चिरून घेतलेली कोथिंबीर आहे ती घालून घेणार आहोत आणि ती सुद्धा आपण चांगल्या प्रकारे परतवून घेणार आहोत. कोथिंबीरचे जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कोथिंबीर कढईमध्ये घातल्यापासून अगदी 2 ते 3 मिनिटांमध्येच आपण गॅसची जी फ्लेम आहे ती ऑफ करणार आहोत आणि हे चांगल्या प्रकारे एकजीव करून घेणार आहोत. आता आपण हे जे मिश्रण आहे ते थंड होण्याकरिता कढईमधून बाहेर काढून घेणार आहोत. तर अशा रीतीने हे जे मिश्रण आहे ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. चटणी तयार करण्यासाठी आपण इथे एक मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे जे परतवून घेतलेलं साहित्य आहे ते घालून घेणार आहोत. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि चांगल्या प्रकारे ग्राइंड करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण मिक्सर चालू बंद चालू बंद करत ही जी आवळा चटणी आहे ती ग्राइंड करून घेतलेली आहे. आवळा चटणी ग्राइंड करत असताना आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. तर अशा प्रकारे आपण आवळ्याची चटणी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे आपली बहुगुणी आवळ्याची चटकदार चटणी तयार झालेली आहे. या चटणीचे वैशिष्ट्य म्हणजे ही आपल्या आरोग्याच्या दृष्टीने हितकारक आहे आणि जेवणाची चवही वाढवण्यास मदत करते. या चटणीमध्ये आपण पाण्याचा वापर अजिबात केला नाही, त्यामुळे ही चटणी 2 ते 3 दिवस अगदी आरामात टिकते किंवा आपण ही चटणी फ्रीजमध्ये स्टोअर करून सुद्धा खाऊ शकतो. तर कशी वाटली तुम्हाला आजची हिवाळा स्पेशल चटकदार अशी आवळा चटणी रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.